गायरान धारकांना ताबा पट्टा मिळवून देणार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. कुटासा येथे आयोजित प्रचार बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. मार्गदर्शन करताना त्यांनी गायरान संदर्भात भूमिहीन गायरान धारकांची दोन हजार अकरा पूर्वीचे गायरान जमीन किंवा दोन एकर क्षेत्र ताबा पट्टा त्यांच्या नावे करण्याचे धोरण अवलंबून व त्यांना शेती आधारित योजनांचा लाभ मिळावा, तसेच घरकुल योजनेत त्यांना समाविष्ट करून घेण्यासाठी योग्य ते धोरण आखण्यात येईल. जाती निर्मूलनाचे कार्यक्रम व जातीय शोषण थांबवण्याची उपाययोजना याबाबत वंचित बहुजन आघाडी अग्रक्रम कार्यक्रम आखेल असे त्यांनी म्हटले. येत्या सव्वीस एप्रिलला होणाऱ्या मतदानात प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले.